जगातील महासत्ता बनायचं असेल तर देशातील लोकसंख्या नियंत्रणात ठेवणं अत्यावश्यक आहे, असं स्पष्ट मत कोल्हापुरात झालेल्या जागतिक लोकसंख्या दिनानिमित्त कार्यक्रमात सुरेश केसरकर यांनी व्यक्त केलंय. यावेळी लोकसंख्येवर नियंत्रण ठेवण्यासाठी प्रयत्न करणाऱ्या पाच कुटुंबांचा सन्मानही करण्यात आलाय. अकरा जुलै जागतिक लोकसंख्या दिनाचं औचित्य साधून महाराष्ट्र राज्य कामगार कल्याण मंडळाच्या कोल्हापूर गट कार्यालयातील संभाजीनगर केंद्रात विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. या कार्यक्रमात एक अपत्य किंवा दोन मुलींनंतर कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करून लोकसंख्येवर नियंत्रण ठेवणाऱ्या पाच कामगार कुटुंबांचा सन्मान करण्यात आलाय. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सुरेश केसरकर होते. त्यांनी आपल्या भाषणात भारताची लोकसंख्या वाढत असून ती देशाच्या प्रगतीस अडथळा ठरू शकते असा स्पष्ट इशारा दिलाय. भारतातील लोकसंख्या नियंत्रणात आणली नाही तर भारताचं महासत्ता होण्याचं स्वप्न अधुरं राहील असं मत त्यांनी व्यक्त केलं. भारत जगातील सर्वाधिक लोकसंख्या असलेला देश बनला असून त्यामुळं बेरोजगारी, शिक्षणातील अडचणी, आरोग्य आणि पायाभूत सुविधांचा तुटवडा वाढत असल्याचं त्यांनी नमूद केलंय. शासनाचा मोठा हिस्सा अन्न, वस्त्र आणि निवाऱ्यावर खर्च होत असल्यानं चीन आणि अमेरिकेसारख्या प्रगत राष्ट्रांपासून आपण मागे पडतोय अशी खंत त्यांनी व्यक्त केली आहे. लहान कुटुंब सुखी कुटुंब या संकल्पनेचा पुनरुच्चार करताना त्यांनी मुलगा मुलगी भेद न ठेवता गुणवत्तापूर्ण जीवनशैली आणि शिक्षण मिळवून देश महासत्ता बनवू शकतो असं मत मांडलंय. त्यांनी सिंदूर ऑपरेशन आणि महिलांच्या प्रगतीचा दाखला देत महिला सशक्तीकरणाचं महत्त्व देखील अधोरेखित केलंय. कार्यक्रमात उपस्थित कामगार दाम्पत्याचा पाच हजार रुपयांचा धनादेश, शाल, श्रीफळ आणि गृहोपयोगी भेटवस्तू देऊन सन्मान करण्यात आलाय. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन आणि रोपारोपणानं झाली आहे. कार्यक्रमाचं प्रास्ताविक विजय शिंगाडे यांनी तर सूत्रसंचालन केंद्र संचालक सचिन आवळेकर यांनी केलंय. दीपक गावराखे यांनी आभार मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी चंद्रकांत घारगे, संभाजी पवार, सचिन खराडे, शोभा पोरे, श्वेतल सुतार यांच्यासह अनेकांनी मेहनत घेतली आहे.